Hello friends, welcome back to my YouTube channel. तर सर्वात अगोदर सर्वांना रामनवमीच्या खूप खूप शुभेच्छा. प्रभू रामचंद्राच्या आशीर्वादाने तुमचे जीवन मंगलमय हो, हीच रामचरणी प्रार्थना. तर आज आम्ही आलेलो आहेत मारुंजी इथे आणि इथे यांचं जे ग्रामदैवत आहे कालभैरवनाथ, त्यांची यात्रा आहे आणि रामनवमी निमित्त इथं उत्सव आहे. तर चला बघूयात आपण इथे काय काय आहे. हा रामाचं मंदिर भगव्या पताका लावून, झेंडे लावून सजवलेलं आहे. त्याच्यासमोर मांडव घातलेला आहे. इकडे काय आहे? खूप सुंदर असं हे मंदिर आहे. हा मंदिरासमोरची जी ज्योत आहे किती मोठी आहे. संध्याकाळची वेळ आहे आणि सूर्यास्त होऊ लागला आहे. मंदिराच्या कळसावरील जी रोषणाई आहे किती सुंदर दिसत आहे. आहे की नाही सुंदर? मंदिरात जात आहोत. गणपती बाप्पा आणि छत्रपती शिवाजी महाराज. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. गणपती बाप्पा. खूप सुंदर असं मंदिराचं डेकोरेशन केलेलं आहे. सगळीकडे लाइटिंग, फुलांच्या माळा लावलेल्या आहेत. हे पहा किती सुंदर झेंडूची फुलं लावलेले आहेत. हे पहा, हे त्यांचा हा इथलच्या ग्रामस्थांचं ग्रामदैवत आहे श्री काल भैरवनाथ. हे पहा किती सुंदर असं सजावट त्यांनी केलेली आहे. हे पहा, काल भैरवनाथ हे दैवत आहे. मंदिराच्या एका बाजूला तुकाराम महाराजांची सुंदर अशी मूर्ती आहे. तिथेही फार छान सजावट केलेली आहे. मंदिराच्या दुसऱ्या बाजूला श्री संत ज्ञानेश्वर महाराज यांची मूर्ती आहे. बघा किती सुंदर अशी ही मूर्ती आहे. श्री प्रभू रामचंद्र यांचं मंदिर. श्रीराम, लक्ष्मण आणि माता सीता यांच्या मूर्ती आहेत आणि त्यांच्या शेजारी विठ्ठल रुक्माईच्या मूर्ती आहेत. खूप सुंदर अशी सजावट इथे केलेली आहे. माझा कार्यक्रम सुरू झालेला आहे, त्यामुळे आता माझा आवाज येणार नाही. परंतु मंदिराच्या गाभाऱ्यात, मंदिराच्या भिंतीवर वेगवेगळ्या संतांची चित्रे काढलेली आहेत आणि खूप सुंदर हे जे पेंटिंग आहे ते खूप सुंदर आहे.
हे पहा, प्रभू रामचंद्रांचं सीतामाता आणि लक्ष्मण आणि सोबत आपले बजरंगबली. हे पहा, हे आहे हनुमान आणि दत्त मंदिर. किती छान अशी विद्युत रोषणाई केलेली आहे इथे. गुरुदेव दत्त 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 अवधूत चिंतन. एका साईडला ही नंदीची मूर्ती आहे, नंतर ही महादेवाची पिंड, नंतर ही आहे श्री गुरुदेव दत्त यांची मूर्ती. मध्ये भजनाचा कार्यक्रम सुरू झालेला आहे. इकडे छोट्या छोट्या दुकानांचे, खेळण्यांचे स्टॉल लागलेले आहेत. चला तर मी तुम्हाला ते दाखवते. खाऊचे स्टॉल आहेत, वेगवेगळ्या ज्वेलरीचे, मुलांच्या खेळण्यांचे. हे पहा, इथं असे छोटे छोटे स्टॉल लागलेले आहेत. आईस्क्रीमचा स्टॉल, पाणीपुरी सगळ्यांची आवडती, त्यानंतर वेगवेगळे छोट्या छोट्या वस्तू. पाऊस येण्याची शक्यता असल्यामुळे बरेच जण आपल्या आपल्या दुकाना बंद करून किंवा सामान ते सगळं झाकून टाकत आहेत, पावसामुळे खराब होऊ नये म्हणून. पहा, त्या दुकानामध्ये किती सुंदर पर्स आहे.
सालाबादप्रमाणे
हे पहा, छोट्या मुलांच्या टोप्यांचं दुकान. किती सुंदर टोप्या आहेत बघा. लहान मुलांच्या खेळण्यांचं दुकान, सगळ्या गाड्याच आहेत इकडे.
यानंतर
लेडीज स्पेशल.
आहे सर्व ग्रामस्थांनी
कुठेही गेले तर लेडीज पुढेच असतात, म्हणून लेडीजचं सामान सुद्धा.
यानंतर ठीक 9 वाजता.
आवडीचं ठिकाण प्ले स्टेशन. आता इकडं वेगवेगळ्या प्रकारच्या खेळण्या आहेत. बघा, सगळे मुलं कशा उड्या मारत आहेत ते. गुंडीवर तिला काही खेळता येत नाहीये, ती इथंच उड्या मारते. प्रिशा, प्रिशा, हॅलो. हे बघा रिषभ, रिषभची स्टाईल बघा. अरे वेडू, असं खेळत असता का? एवढी बदमाशी ती, चढणारच त्यावर.
दादा सपोर्टला आणि प्रोटेक्शनला असल्यावर काय, कशाची भीती. लास्ट अँड बेस्ट पाणीपुरीवर ताव मारायचा आहे आता. घरी जाऊन परत स्वयंपाक बनवावा लागणारच आहे, तोपर्यंत पोटाला आधार. फिरून खूप थकलेलो आहोत आम्ही आणि इथं आता क्षणभर विसाव्यासाठी बसलेलो आहोत. पाऊस येण्याची शक्यता आहे, त्यामुळं खूप जास्त प्रमाणात गरमी होत आहे. तर अशा प्रकारे मंदिरात येऊन आम्हाला प्रसन्न वाटलं. मुलंही भरपूर प्रमाणात खेळले आणि आता आम्ही जात आहोत घरी. Thank you. परत एकदा सर्वांना रामनवमीच्या खूप खूप शुभेच्छा. तुम्हाला रामाच्या कृपेने सुख आणि समृद्धीचे आयुष्य लाभो ही प्रार्थना.